मैदान थोडं सरकून साईडला बसा, सहकार्य करा थोडं.
मागे
बावीस वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला भारत केसरी,
मोठ्या कुस्त्या लागणार आहे, कुस्त्या मोठ्या लागणार आहे, थोडं सहकार्य करा.
बावीस वर्ष महाराष्ट्र केसरीची गदा नव्हती कोल्हापूर जिल्ह्याला.
कुस्त्या मोठ्या लागणार. सर माग माग मोठ्या कुस्त्या लागणार, माग सर.
या पृथ्वीराजच्या रूपाने मिळाली. देवठाणे नावाचं गाव ज्योतिबाच्या पायथ्याला, याचा चुलता संग्राम पाटील उपमहाराष्ट्र केसरी, धनाजी पाटील आणि गणेश जगताप. जरा म्युझिक थांबवा मंडळ.
बंटी कुमार देवा थापा देवा थापा देवा थापा अमित लाखा आतमध्ये या.
काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा. शबास, वा, अरे बापरे, भले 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 करा की टाळ्या. काय कुस्त्या घेतले खरोखर आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब कोथिंबीरे मित्र परिवार. हवा हे शक्य होत असतंय. तुका म्हणे जातीचे असावे, इथे वेड्या गबाड्याचे काम नव्हे.
देवा थापा अमित लाखा आतमध्ये या.
देवा थापा आम्ही इथलं का चले पैलवानी. मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. साडे दहा वाजून गेलेले आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. पृथ्वीराज गणेश कुस्ती करा. हजारो प्रेक्षक आपली कुस्ती पाहताय आणि पुन्हा पृथ्वीराज पाटीलने कब्जा घेतलेला आहे गणेश जगतापचा.
आपण थोडं पुढे थांबा.
आणि काहीतरी घडणार. भले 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 प प प प प प प प करा की टाळ्या. ह्याच साठी केला होता टास. फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचा मोलच होणार.
नगराध्यक्ष सोपा नाही, पैसा वसूल होच तर सुटत नाही.
हा. आणि पुन्हा पृथ्वीराज आक्रमक झाला. गणेशचा कब्जा घेतोय पृथ्वीराज. डाव आणि प्रतिडाव दोन्ही पैलवानकडे आहे. पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते, डावात. अनेक महाराष्ट्र केसरी झाले, अनेक हिंद केसरी झाले, पण सगळ्याला सगळे डाव येतात असं नाही. एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावात मास्तरकी असते. डाव हे दुधारी शस्त्र असते. डाव करणारा कसबी असावा लागतो. डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतोय. आणि घुटना ओ शबास शबास. पैलवान म्हणजे काय? ससत्या रक्ताला उकळी फोडणारा ऐन तालुक्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावली रोज रोज लाल मातीचा घमाले चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
अय बंधू बंधू केचे केचे साहेब खरी लढत आहे दोन्ही महाराष्ट्र केसरी.
तगडी कुस्ती. हो, अतिशय तगडी कुस्ती. कुस्त्या जोडणारच कौतुक आहे आणि घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय पृथ्वीराज पाटील, पण गणेश जगतापने समट केलेले आहे. सहजासहजी घडत नाही. अखंड साधना खडतर तपश्चर्या तवा हे शक्य होत असतंय. बच गयो, फिर भी पकडा गयो. तीन किलोमीटरवर आवाज जातोय खरोखर.
ए फुलं आणा ग्राउंड मध्ये टाकायला.
ओ पंचाचा निर्णय खेळचा. अरे बापरे.
हा. बोला बजरंगबली हनुमान जय.